लक्षवेधी क्रमांक अकरा. नाही, लक्षवेधी क्रमांक अकरा.
हा अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक अकरा.
छापल्याप्रमाणे.
दोनच मिनिटात हा अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सदर लक्षवेधीमध्ये महाराष्ट्र नगर मानखुर्द पश्चिम ते चिता ट्रॉम्बे कॅम्प या रस्ता रुंदीकरणामध्ये चारशे एक्केचाळीस बोगस अशा प्रकारचे पात्र झोपडपट्टीधारक पात्र केलेले आहेत, अशा प्रकारची तक्रार प्राप्त झालेली आहे. आणि उत्तरामध्ये असं आलंय अध्यक्ष महाराज की एकशे साठ, तुम्हीच उत्तरामध्ये म्हणताय की एकशे साठ त्याच्यामध्ये बोगस होते. अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक प्रश्न या अनुषंगाने असा आहेत की हा मुंबई शहराचा एक वायडर इश्यू आहे. शिवाजीनगर मानखुर्द विधानसभा मतदारसंघ आणि अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये अशा प्रकारे विविध प्रोजेक्ट्समध्ये बीएमसी, एस आर आणि एम एम आर डी एच्या मार्फत बोगस नसलेले झोपडपट्टी धारक दाखवून मुंबई शहराचा रंग बदलण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी होतोय अध्यक्ष महाराज.
नाही नाही, थांबा. बसा हो, बसा हो, काय बसा बसा बसा. हा,
आणि त्यामुळे आपण म्हणताय की एकशे साठ त्याच्यामध्ये बोगस आहेत. माझे थेट स्पेसिफिक प्रश्न असे आहेत. पहिला प्रश्न की या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणाची इन्क्लुडिंग हनुमान नगर सोसायटी शिवाजीनगर याच्यामध्ये तीस दिवसामध्ये या परिशिष्ट दोन ची चौकशी तीस दिवसामध्ये करणार का?
प्रश्न घ्या
जर त्याच्यामध्ये बोगस आढळले तर त्यामध्ये इन्व्हॉल्ड असलेल्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? त्यांना सस्पेंड करणार का? आणि तिसरा प्रश्न, याच्यामध्ये फौजदारी गुन्हा एफ आय आर नोंदवणार का?
पुढचे.
असे माझे तीन थेट प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज.
चला.
अ, अध्यक्ष महोदय, या प्रकरणामध्ये सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे जी आधीची प्रोसिजर आहे ती रद्द केलेली अध्यक्ष महोदय. नवीन अ, आपण परिशिष्ट तयार केले अध्यक्ष महोदय आणि जे सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण बी एम सीकडनं आपण चौकशी अधिकाऱ्यांतर्फे ऑलरेडी त्याची चौकशी चालू आहे, ती आल्यानंतर आपण त्यावर कारवाई करू.